आणि पुरावा सांगतो एकच प्रश्न आहे मला माहिती आहे अरे त्यांचा प्रश्न बाजूला ठेवा होता एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले पुरावे काय आहेत का सरकार काही वेळे नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश एका पत्रकाराने मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिले आहे का एनकाउंटरचा आदेश देतील का बघा ते बंद दारा बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत पण जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी

चौस चौ चौवीस एक चौबीस एक मिनट एक मिनट हाँ हाँ एक चौबीस ना इंस्टाग्राम वरती सगे बाकी जन्ना नहीं है मैं मुंबई वाल्मीकि कराड़ी जी कंपनी है सन्त बायूमा कंस्ट्रक्शन कंपनी अंबाजो तथा महादेव कराड़े पार्टनर आहेत त्यांच्या पण माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले साडेसात परत केले अडीच लाखामध्ये आता माझा बाकीचा उरलेला खर्च चालू आहे सेव्हिंग आहे त्यातला खर्च बरोबर हो मेघराज मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आणि अडीच राहिलेले तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन परत राहा परत कसे दिले कॅश की કૅશ દુસરે ટ્રાન્સફર માહ લાખ રૂપિયા અમાઉંટ કા દિવ શાંત બસાય हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये बॅलेन्स होतात चारशे सोळा तारीख एकवीस दहा चोवीस तारीख बोला एकवीस दहा चोवीस एन्काउंटरसाठी चातच घेऊ नका एन्काउंटर थोडं हे पैसे कसे ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं माझी चार पाच प्रश्न विचारा त्यांना कोणी विचारताना ना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला गृहमंत्र्याला की कासले असा असं बडबडतोय कासले दारू पिऊन बोलतोय असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका कासल्यांनी पुरावा दाखवलाय मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले असा प्रश्न विचारा आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ तिथून का काढलं तेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपूर्व मनुष्यबळ होतं परळीला परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री बघा तुम्ही तो एनकाउंटरचा मुद्दा घेता आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला तिथलीच हजेरी बर ऑर्डर सगळे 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 भेटेल तुम्हाला पद्धतीने पूर्ण सरकार मुंडे सरकार ना एवढे आदित्य सेट माझ्यावर गुन्हा दाखल झाला काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं बघा उस्मान शेख एनसीबीचे आहे म्हणजे एसटीला चॅलेंज दिले होते एसटी ला चॅलेंज दिलं होतं मी की माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून mm -hmm. आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय मला माणसं पाठवताय तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिनाभरापूर्वी बोललोय काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय लागपूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध तर कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं त्याच्यावरून अट्रोसिटी दाखल केलाय काहीतरी अजून त्याच्यात मोर्सिंग केलं असेल मी बघितलं नाही अजून तो व्हिडिओ काय डिटेल्स आहेत तुमच्याकडे mm -hmm एफ आय आहे ना माझ्याकडे सांगता एफ आय नंबर पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलाय का पोलिस माझ्या पाठीमागे होते पोलीस दिल्लीला कोण होते पोलिस सगळीकडे संपर्क केलाय आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता कुठे काय हजर होत आहे काय मागणी माझी एवढीच आहे एका बिल्डरच्या जो एक बिल्डर आहे ऐका शांत ऐका गडबड करून जो एक बिल्डर आहे सूरजचा जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे त्याच्या घरी मी गेलो गे आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिस मध्ये मी थांबलो त्याच्या ऑफिस मध्ये मी बेड काढला त्याच्या बेड वरती आराम केला हे फोटो आणि काही चुकीचे पैसे आलेले कोणाच्या अकाउंटला आले त्यांनी पाठवलेत का माझ्यात का माझ्या एवढे झाले दहा लाख धनंजय मी आज शो करतोय त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले त्याच्यावरून मला निखिल गुप्ता मान्य एडीजी यांनी सस्पेंड केले सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून म्हणजे निखिल गुप्ताचे त्यांची पार्टनरशिप आहे जी राज शॉपिंग सेंटर निधी शॉपिंग सेंटर सर्व पेपर तुम्हाला देतो मी ते निखिल गुप्ताचे मान्य एडीजी महाराष्ट्राचे तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात सहा तासात माझी इन्क्वायरी केली संपवलं मला जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर परम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं हा तर तुम्ही हा आवाज उठवा चार पाच प्रश्न विचारा सगळ्या मीडियाला सांगा नाही आले नाही आता मी जाऊ इथलं डी वगैरे प्रॉपर किंवा सीपीओ वगैरे ऑफिस जे काय इथलं बघतो मी सर चॅलेंज चॅलेंज याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नसतो पण मला काही पत्रकारांनी काही माझ्या मित्रांनी काही माझ्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की तू फेस कर असं पाहू नकोस आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतो आणि पोलिसांपासून रुखांडाव करतो त्याच्यापेक्षा फेस करू काय आठ दिवसाची जेल होईल पंधरा दिवसा होईल आता काय असणार मी अजून तेच सांगू का इथल्या डिसिप्लला भेटणार आणि मी पुढे बीडला जाणार अरेस्ट होणार उद्या अरेस्ट तुम्हाला कोणी मित्र किंवा सहकारी आले ते आले कोण आले ते मी सांगतो आता कोण कोण आलेत काय बर कासले तुमचा दोन दिवसापासून तुम्ही व्हिडिओ व्हायरल करताय दिल्लीला होता दिल्लीला नेमकं कुठे होता काय दिल्लीला बघा हा त्याच्यावर बो, मला बोलायचंय दिल्लीला मी माझे व्हिडिओ मीच टाकलेत साम टीव्ही ने अशी बातमी दिली की पासले नवे कारनामे समोर पासले नवे कारनामे समोर सोबई चुकीची बातमी आहे असं नाही मी गेलोय माझ्या पैशाने पिलोय माझ्या पैशाने पण म्हणजे काय परमिशन आहे झोपला म्हणजे काय त्या ठिकाणी लाल किल्ला पब सगळ्यात भेट घाट घेतली भेट घेतली मी शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलनी मुलाखत घेतली माझी अजून दाखवली नाही आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतली आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीच्या मुख्यमंत्री होते तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार एक तास आमची चर्चा झाली आज तर बघू आता ते त्या वरच्या लेव्हलवरती म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्या भारत भारत लेवलवरती हा प्रश्न ईव्हीएमचा तुम्ही पण हाच प्रश्न उचलला मित्रांनो ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका नीट ऐकून घ्या की यांची ड्युटी काय होती ईव्हीएम जवळची ड्युटी काढली यांना आराम का दिला रेस्ट का दिला आणि यांचं त्या दिवशीच लोकेशन काय आणि एन यांच्या अकाउंटवर वर दहा लाख का जमा झाले बस सगळे उत्तरे मोहंदे मोहनदे

आम्ही कशी देऊन झाली होती एक पर्याय राकेश सर ज्या ठिकाणी सेंटर आहे ना त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी मला असं बोलता येत नाही घ्यायचं तर घ्या

ठिकाणी काय करणं होतं नेमकं तुमचं शांत राहण्या तुम्हाला सांगितलं कोण कोण होतं होत तुम्हाला रिझर्व ठेवेल तुम्ही फक्त शांत राहा ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती बोगस मतदान तुम्ही करू दिलेलं होतं लोकसभा लोकसभेला लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं होतं सचिन पानकर पैसे आले तुमच्याकडे ते भेटतात तर ठेवा ओपन करू नका नाही तर तेही जातील आणि सस्पेंड वॉल डिसमिस व्हॉल सचिन पालकर ऍडिशनल एसपी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून जे

मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सचिव गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते त्यानंतर ठरवतात जसा अक्षय शिंदेचा झाला त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात आणि त्या म्हणजे एसपी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून जे नांदी कराडच्या हस्तक आहेत अॅडिशनल एसपी घरांचा एन्काउंटरचा पुरावा आपल्याला बघा बोगस एन्काउंटर काय असतो हे मी पहिले जनतेला समजावून सांगतो तुम्हाला माहिती सांगितलं नको सांगू तर बोगस एन्काउंटर असा असतो मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सचिव गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते त्यानंतर ठरवतात जसा अक्षय शिंदेचा झाला त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो तसाच तीच मला होती पण या वापरचे असे पुरावे तुम्हाला भेटणार नाहीत कारण शासन किंवा आयपीएस आयएस लोक खूप हुशार असतात बंद दाराड मला ऑर्डर बी अशी होती ना म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही तुम्ही त्यांच्या पाठीमागे रिव्हॉलव्हर घेऊन चोवीस तास रहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा लक्षात आलं का अशी ती ऑफर होती करा तुमचा जेवढा पगार जेवढा होतो ना एक तुमचं आता माझी सर्विस राहील पंचवीस वर्ष जेवढा पगार आहे लमसन तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसन आणि पुन्हा इन्क्वायरी करतानाही आमचं सरकार राहील त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही एनकाउंटरची खोन भेटलं कधी भेटलं कुठे चर्चा झाली काय सांगताय की अधिकारी स्टेशनरी भेटेल ना तुम्ही आतापर्यंत इतर करा आपला अर्ज तर कराय माहिती अधिकार तुम्हाला स्टेशन डायरी भेटेल स्टेशन डायरी बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा तुम्हाला ती नाव आणि स्टेशन डायरी त्या दिवशी मिळून अधीक्षक कार्यालयात का पोलीस स्टेशन अधीक्षक कार्यालय मेंट्रोलची डायरी तुम्हाला अहो मला एक दिवस प्रश्न तर मला जुन्याला एस नाव आठवत नव्हतं तर हे अधिकारी सगळे बाहेरचे असतात आयपीएस आणि आय एस फार आपले म्हणजे पाटील जाधव असा जेव्हा असं ते लगेच सांगितलं असतं तुमच्याकडे आली एनकाउंटरची ना कोणी आली कितीदा चर्चा झाली कुठे बैठक झाली वाल्मिक तर अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी हा त्यांचे लोकेशन भेटतील नावं भेटतील तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांना टाका आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले आवाज उचला ना माझ्या घरात पुरवले पुढे झाले पुढे झाले माझ्या घरात मी व्हिडिओ टाकलाय तुम्ही बघा मी सगळे माहित आता तुम्ही गेल्यानंतर बघणार मीडिया समोर माझं घर फोन करणार कारण मी आता तुमच्या समोर इथे अटक केली नाही ना तुम्हाला आता भेडला गेल्यानंतर जामीन होईल ना दोन महिन्याने चार महिन्याने सहा महिन्याने काय जामीन होणार नाही अच्छा पण तोपर्यंत राहील काय खूप काही पेपर होते नाही भीड भीड मध्ये मी राहतो ज्या ठिकाणी नोकरी करतो एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे त्याच्या समोर माझं घर आहे त्या ठिकाणी पोलिसांनी नोटिस लावली सस्पेंड ची आणि माझं लॉक फोडलं मला काल एका एमपीएससीच्या विद्यार्थ्याच्या समोर आहे एमपीएससी चे विद्यार्थी अभ्यास करतात त्याचा कॉल आलेला की साहेब तुमचं घर काल कोणतरी खोडलं चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते, ते लॉक फोडलं आणि दुसरं लॉक बसवलेला मी म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते काय काय पुरावे होते घरात हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना धनंजय मुंडे वाल्मी कराड वाल्मी कराड डॉक्टर वाल्मी कराड पिक्चर कुठले कुठले बनवले पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं ते पुरावे मी घरात ठेवले सीसीटीव्ही वगैरे काय नाही सीसीटीव्ही भेटतील ना जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल तपास किती त्या पद्धतीने केला पाहिजे तुमच्याशी फोनवर काय चर्चा झाली काय कॉल डिटेल्स कुठले ठेवत नाही तो वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना बंड दराड भेटल बंद दारंड हा का मारायचं ते सांगेल ना मी ते वाल्मी कराड धनंजय मुंडे ना नको होत आता कारण काय तर तीनशे दोन मध्ये दो वाल्मिक कराड पूर्णपणे फसलाय आता मीही फसेल या भेटीपुटी ही ऑफर असेल तुम्ही कारण सात बदल्या पिढी जर माझ्या झाल्यात तर मी किती वादग्रस्त असेल सात दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्या पोडगाव वर्धापूर पोलीस स्टेशन अंबाजोगाई अंबाजोगाई ट्रॅफिक इन्चार्ज माजलगाव ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल अशा सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेले एकही विनंती अर्ज नाही तुम्ही एकटंच एक एन्काउंटर करणार होते एकदाच ऑफर होतो नाही नाही ते चार पाच जणांना भरपूर सगळे काही बोलत नाहीत बाहेर पडत नाही नाही काय नाही मी मी पाप होणार नाही जी शिक्षण हा महत्वाचा प्रश्न हा खूप जणांनी विचारलेला आहे बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झाले म्हणून बोलतोय सर आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो मग माझ्यावर उपासमारीची वेळ आली असते आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली म्हणून बोलतोय मी सरवे सर उत्तर आहे करून तुम्हाला रद्द मला खात्यातून आता एक गुन्हा दाखल झाला तो महिनाभरापूर्वी बोललो मी छोटा गुन्हा दाखल झाला आता तर ते मुकेश नाहट आणि त्यांनी पण बोलले त्यांनाही वाईट वाटतं ते आज माझा मित्र दहा फोन करतो शंभर की जाऊ द्या निखिल गुप्तांचं चुकलं असं झालं तसं झालं तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका फडणवीसांना मध्ये नका घेऊ मी म्हणलं आता बघा अजित पवारला का घेतलं काल मला फोन आला बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की कायऱ्यामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना म्हणजे जे असे वाकतील ते हा म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या आतमध्ये आणि तीनशे बॉल लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या टायरामध्ये झाला आणि मारा त्या वाक्यावरून मी बोललो विधान केलं होतं इलेक्शन कमिशन हा ऍडिशनल एसपी साहेब पांडकर यांना कळवलं होतं एसपीला कळवलं होतं एसपी नंदकुमार ठाकूर त्यांच्याच त्यांची कॉल डिटेल घ्या इलेक्शन मध्ये इलेक्शन कमिशनच्या अधिकारी हो हो शंभर टक्के शंभर एक हम्म एक टक्का तेच मला आता मुद्दा उचलायचा आणि आरुषी सिंह जे दिल्लीचा मुख्यमंत्री होता ना तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये तर हेच काढायचं आता मला त्यांचे कुलदीप नाही आहेत तिथले काहीतरी आमदार का काय सगळी माहिती आहे माहिती घेऊन अंजली दोन भेटणार आहे का अंजली दमालया सर्वात भोगस अंजली दमाळ या कोण होती तिचं पहिलं हिस्ट्री काढा मित्रांनो ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर ऐंशी टक्के बोगस असतात फ्रॉड असतात पैसे भेटले सगळे झाले की सगळे ती गोष्टी आमच्या जमाने आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही मी मुंबईत पंधरा वर्ष नोकरी केली तू फक्त बाहेर काढणार पुरावे काढणार कागदपत्र काढणार धमक्या जाणार दहा माणसं याच्यासाठीच ठेवली प्रत्येकाने जायचं ह्या मंत्र्याकडे किती आहे या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे बाहेर काढायचं हे खरं बरं अंजली जमानावर चांगलं तर चांगलं तृप्ती देवड अत्याचार आज आजही चांगला म्हणतो जे चांगला आहे त्याला मी चांगलाच म्हणतो एकनाथ शिंदे चांगले चांगलाच म्हणतो मी गोष्ट वेगळा विक्षित तुम्हाला वाटत असेल पण सुरक्षा दिलीच नाही अजून हा आता तुम्ही विचार करा ना शंभर टक्के आता मला एखादं कमेंट केलं बरं कमेंट कमेंट बद्दल बोलतो की एवढ्या घाण घाण कमेंट यायला लागले तुम्हाला दाखवतो मी की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय आणि एवढे घाण वाईट कमेंट करू नका माझ्या घरचा त्रास हो हल्ला झाला होता पकडला नाही दिलाय मी तो दिल्लीला तरी तुम्ही सस्पेंड केलं डिस्प्यूज करतील असं तुम्ही हो लढा चालूच ठेवला आ, आता मार्ग नको ना जसे जसे मार्ग आता जसे सुस्तील जसे मित्र परिवार काही आपले पत्रकार काही वकील यांच्या मार्गाने आता लढा लढू आपण तुम्हाला दहा करोड रुपयाची ऑफर दिली होती तुम्ही बोलले त्याच्या व्हिडिओमध्ये हो बोललो दहा करोडची म्हणजे निखिल गुप्ता मुकेश गुप्ता लटा आहे पाच हजार करोडचा मालक त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाऊसवर कोण कोण होते तो मी पुरावे काढायला चालू केले होते तेव्हा मला ऑफर आली इन्कम टॅक्स सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवर तिथे जातात त्या ठिकाणी पार्टी सुरू होते अजून मी निर्णय घेतला नाही आता मला दोन चार कॉल करू द्या आणि पहिले मग मी विचार करेन डीसी ऑफिसला जायचं की डायरेक्ट ला जायचं मी विचार करेन एनकाउंटरची ऑफर का नाही आम्हाला ते योग्य वाटलं नाही ना पाप वाटलं कारण काय माहितीये का, का आहे तो आरोपी पण न्याय देवता बसली ना जर आरोपी नसेल तर कशाला एवढा मोठा आपण शेवटचं आव्हान करायचं आव्हान एवढंच आहे की माझ्यावरती जे अन्याय झाले कि त्याची चौकशी करा मला परईसारख्या ठिकाणी मला का आराम दिला पहिला प्रश्न निवडणूक असताना बाहेर राज्यातून पोलिस आले मला आराम दिला दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंट दहा लाख त्याच दिवशी काय जमा झाले धनंजय मुंडे आणि त्या अकाउंट मधून संत भाऊ मामा किंवा तिसरा त्याच दिवशी मला किडनॅप त्याच दिवशी मला किडनॅप करून बारशी मला का सोडलं मला इलेक्शनच्या दिवशी जर सोडलं तर मग मला सस्पेंड का नाही केलं इलेक्शन कमिशन न मालम करायच्या हस्तकोन दोन वर्षापासून मी वालू करार बोलतोय धनंजय मुंडे बोलतोय काय खास माणूस बोलतो माझी राखाची गाडी सोडा माझी वायूची गाडी सोडा आणि याच्यातनं नाही आमचे ओळख झाली होती नव्हतं बिलकुल कठीण नाही ऐकलं काम मग म्हणून साथ म्हटलं जाणार ना माझा इलेव्हन पडलेला नोट टेन नोट इलेव्हन आज इथे आम्ही जो का त्यांचे कार्यकर्ते आले होते शेपवाडीचे काय म्हणजे मी बेगसमध्यांना येऊ दिलं नव्हतं त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती त्यांना भीती वाटली असेल आजच्या समाजा घरी चोरी केली फोन केली चोरी बघा शेवट तुम्ही सांगा ना तुम्हाला काय म्हणतो करुणाच्या गाडीत रिव्हॉल होतो माझ्या घरी काय नाही चोरी करणार वाल्मिक वाल्मिकरा तसं नाही आमची वाल्मिकराड धनंजय मुंडे मी गेल्यापासून मला दबाव आणला मी दबावला पडत नाही एखादी जर गरज गरजवंत आहे त्या गावात ना साहेब गावाची गाडी आत्ताच चालवली हो महिनेच लग्न हे समजा मी असा माणूस आहे असा अधिकारी पण मला दबाव सहन होत नाही ठीक आहे